दणक्यात ऑलिम्पिकची सेमीफायनल जिंकून फायनल गाठलेली भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिला ऑलिम्पिकमधून अपात्र घोषित करण्यात आलंय. मंगळवारी विनेश फोगाटनं सेमीफायनल जिंकली आणि तिच्यासोबत संपूर्ण भारतीयांनी गोल्डन स्वप्न पाहिलं. सेमीफायनलप्रमाणेच विनेश एका दमात फायनल जिंकून कधी एकदा गोल्ड मेडल देशासाठी घेऊन येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण कोट्यवधी भारतीयांच्या स्वप्नांचा चक्काचुराडा झाला असून 100 ग्रॅम वजन जास्त भरल्यानं विनेश फोगाट हिला ऑलिम्पिकमधून अपात्र घोषित करण्यात आलं आहे. विनेशनं 50 किलो वजनी गटाच्या फायनलमध्ये धडक दिली होती. आज रात्री 10 वाजता फायनलचा सामना खेळवला जाणार होता. सामन्यापूर्वी विनेशचं वजन करण्यात आलं, पण दुर्दैवानं तिचं वजन 100 ग्रॅम जास्त भरलं. वजनाची अट ओलांडल्यामुळे विनेश फोगाटला अपात्र घोषित केलं असून आता तिचं सुवर्ण भरारी घेण्याचं स्वप्न भंगलंय.